नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. गर्विष्ठ मोर. एक मोर होता. तो फार बढाईखोर होता. तो खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करत असे. स्वतःच्या सुंदरतेचा त्याला फार गर्व असायचा. तो दररोज नदीकिनारी जायचा. पाण्यात स्वतःचे प्रतिबिंब पाहून स्वतःच्या सौंदर्याची स्तुती करायचा. मोराला वाटायचे की या जगात माझ्यासारखे कोणीच नाही. तेथील सर्व पक्ष्यांना मोर म्हणायचा, माझा डौलदार पिसारा पहा, त्या पिसाऱ्यावरील मोहक रंग पहा, माझ्याकडे पहा, मी किती सुंदर पिसारा फुलवतो ते पहा. जगातील सर्वात सुंदर पक्षी मीच आहे, असे तो म्हणायचा. एके दिवशी मोराला नदी किनाऱ्यावर एक करकोचा दिसला. मोराने त्याच्याकडे पाहून आपले तोंड फिरवले आणि तुच्छतेने करकोच्याला म्हणाला, किती रंगहीन आहेस तू. तुझे पंख पांढरे फटक आणि निस्तेज आहेत. करकोचा म्हणाला, मित्रा, तुझा पिसारा नक्कीच सुंदर आहे. माझे पंख तुझ्यासारखे सुंदर नाहीत. पण म्हणून काय झालं? तुझ्या पंखांनी तू उंच उडू शकत नाहीस. मी मात्र माझ्या पंखांनी आकाशात उंच उडू शकतो. एवढे बोलून करकोच्याने आकाशात झेप घेतली. मोर मात्र खजील होऊन त्याच्याकडे पाहत राहिला. तात्पर्य, दिखाऊ सौंदर्यापेक्षा उपयुक्तता महत्त्वाची असते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.